नमस्कार, मी सौ ऋतुजा कुलकर्णी सावजी, सुमनसुत फाउंडेशन प्रस्तुत राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धेसाठी खुल्या गटाअंतर्गत माझी एक स्वरचित रचना सादर करते. कवितेचा विषय आहे लग्नाचा अतिरिक्त खर्च. कविता सादर करण्यापूर्वी मी महात्मा बसवेश्वर यांना प्रणाम करते. महात्मा बसवेश्वर यांना प्रणाम करून मी सादर करते माझी एक स्वरचित कविता. शुभमंगल सावधान असा नगारा वाजतो, शुभमंगल सावधान असा नगारा वाजतो, सनईऐवजी डीजेचा नाद दुमदुमतो. पारंपरिक सजावटीला कृत्रिमतेचा साज येतो, लग्नाचा सोहळा फॅशनचा अड्डा होतो, लग्नाचा सोहळा फॅशनचा अड्डा होतो. मांडवात आप्तांची भली मोठी गर्दी दिसते, मांडवात आप्तांची भली मोठी गर्दी दिसते, नात्यांच्या ओलाव्याची तिथे कमीच असते. पंक्तीत पंचपक्वान्नांची अगदी रेलचेल दिसते, पंक्तीत पंचपक्वान्नाची अगदी रेलचेल दिसते, दिव्यांची भव्य रोषणाई डोळे दिपवते. निमंत्रण पत्रिका, दागिने, महागड्या वस्तू, निमंत्रण पत्रिका, दागिने, महागड्या वस्तू, सगळ्या गोष्टीत श्रीमंतीचा थाट असतो. समाजात स्टेटस जपण्याच्या वेड्या अट्टहासापायी, समाजात स्टेटस जपण्याच्या वेड्या अट्टहासापायी तरुणांचा खिसा कर्जाच्या कात्रीत अडकतो, तरुणांचा खिसा कर्जाच्या कात्रीत अडकतो. फुलांच्या सजावटीत रांगोळीची परंपरा हरवते, फुलांच्या सजावटीत रांगोळीची परंपरा हरवते, विधींऐवजी फोटोंना अधिक महत्त्व मिळते. आधुनिकतेच्या नावाखाली, आधुनिकतेच्या नावाखाली संस्कारांची गळचेपी होते. दिखाव्याच्या नादात लग्नाचे सौंदर्य हरवते, दिखाव्याच्या नादात लग्नाचे सौंदर्य हरवते. लग्न असतो दोन जीवांचा मेळ, लग्न असतो दोन जीवांचा मेळ, लग्नाची खरी अविस्मरणीयता नात्यात असते. लग्न असतो दोन जीवांचा मेळ, लग्नाची खरी अविस्मरणीयता नात्यात असते. चला थोडासा दृष्टिकोन बदलून पाहूया. नात्यातील प्रेमाची आठवण हृदयी जपून, नात्यातील प्रेमाची आठवण हृदयी जपून, साधेपणात दडलेला खरा आनंद शोधूयात, साधेपणात दडलेला खरा आनंद शोधूयात.